काय बोलायचं?
काय शायरी बोलायचे?
ओके.
ओके, हा.
वसंताच्या ऋतूमध्ये नाचत होता मोर.
वा वा तर बोला यार, वा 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 वा, क्या बात. हा, वसंताच्या ऋतूमध्ये नाचत होता मोर.
तुम्ही तुमची चक्कल सांभाळून ठेवा, कारण आलाय चोर.
सो ए ए ए एक मिनिट, एक मी मी चोर नाहीये.
चक्कल चोर आहे, चक्कल
ए ए, चप- चप्पल चोर नाहीये. दोन मिनिटं, चप्पल चोर नाहीये.
डायनासॉर आहे.
डाय डायनासॉर नाहीये. Excuse me. Okay, इथे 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 चांगल्या गोष्टी येऊन बोलायच्या असतात. ओके,
हा, जेंट्ससाठी काय शायरी आहे माझ्याकडे.
जेंट्ससाठी क्या, जेंट्ससाठी कधी कोण विचार करत नाही. आज तुझे इथे एवढे सगळे जेंट्स बसले, त्यांच्यासाठी पाठी पण जेंट्स बसले, त्यांच्यासाठी मग विचार केला. क्या बात आहे, फॉर मेन.
फॉर मेन,
ओके,
फक्त मर्दांसाठी.
ते अबे मार, बोल ना शायरी, बोल ना शायरी.
ओके.
ओके, हा.
राज जो कुछ भी हो, इशारा इशारा में बता भी देना.
वाह वाह यार, क्या बात है. राज जो कुछ भी हो, इशारों इशारों में बता भी देना.
याच्यासोबत हात मिळवायच्या आधी धो भी देना.
दो या माझे हात चांगले आहेत. ओके, कुठ हे बघ.
कुठे?
हया, अबे, हे काय बेशुद्ध काय होत आहे?
कारण तो आंघोळ नाही केली.
एक मिनिट, मी सगळ्यांना सांगतो, मी स्पेशली डेटॉल साबणने आंघोळ केले.
डेटॉलने आंघोळ करू नको, मरून जाशील.
ए, एक मिनिट, डेटॉलने आंघोळ करून कोण मरणार आहे?
किटाणू.
की मी काय किटाणू आहे काय?
डायनासॉर आहे.
डाय नाही नाही, अजून काय बोलायचंय?
नाही, thank you.
Thank. Okay, so मुलं आहेत, मुलांसाठी काहीतरी झालं पाहिजे. लाईक तुमच्या सगळ्यांना एबीसीडी येतं देखा, सगळे सगळे खूप इंटेलिजंट मुलं आहेत, सगळे व्यवस्थित अभ्यास करतात. तुला येतं?
नाही.
नाही, तुला एबीसीडी नाही येते?
नाही येते.
मी तुला सांगतो, ओके. आणि एबीसीडी ना सगळ्यांना आलं पाहिजे.
मग तुझ्यामध्ये आणि मुलांमध्ये काय फरक आहे?
अरे सगळ्यांना आली पाहिजे. मी शिकवतो, माझ्या पाठी पाठी बोल. ओके, काय करतोय?
काठी.
काय अबे फा बस माझ्या पाठी पाठी बोलायचं. ओके ओके, बोला.
ओके, काठी काठी.
काय अबे पाठी पाठी नाही, एबीसीडी बोलायचंय.
ओके.
ओके, हा, रेडी?
लहानपणापासून.
ला ओके, चांगलं आहे. ए बी सी डी साप सी डी साप. एक मिनिट, प्रॉपरली बोलायचंय प्लीज यार.
ओके.
सगळ्यांसमोर माझे नाक नको कापू.
कुठे आहे?
कुठ नाक नाही दिसत आहे कुठे? ऐक ना,
कोण आहे? फटके देऊ काय तुमचे? कोकच्यात घेऊन फटके दिले काय?
ठीक आहे, ओके. सो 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 हा एबीसीडी प्रॉपरली बोलायचे प्लीज.
ओके.
ओके, हा बोलो. ए बी सी डी अबे गुलाबी साडी, गुलाबी साडी, गुलाबी साडी इकडून कुठून आली?
गुलाबी साडी आणि
पागल आहे हे मुलं बसले तर काय करतो ते? तुझं इंस्टाग्राम बंद केलं पाहिजे पहिलं.
चांगलं आहे.
सांग, एबीसीडी व्यवस्थित बोलायचंय प्लीज.
ओके.
ओके, बोला.
काय?
काय? A B C D E F G.
H I J K G S T.
एक मिनिट, जीएसटी मधून कुठून आलं भाऊ?
G S T सगळ्यामध्ये लागतं.
सर जीएसटी माहिती तरी आहे तुला?
हो.
काय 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 जीएसटी म्हणजे काय असतं?
Good night, sweet dream, take care.
Yes, हे नाही गुड नाईट सिडम टेक, पागल आहे. वन टू थ्री टेबल विबल काय येतं तुला?
हा, तिकडे ठेवलाय.
तिकडे अबे टेबल म्हणजे वन टू थ्री फोर असं.
ओके ओके, हा येतं येतं येतं.
बोला.
Ladies first.
ले ए ladies first. Okay, one two three four
Five six seven eight nine ten ton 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 ton.
properly बोलणार आहे तू?
हो.
हा, एट नाईन टेन इलेवन पुढपर्यंत बोलायचं. ओके ओके, बोला.
ओके. Eight nine ten eleven eleven two eleven three eleven four eleven six six.
Stop it.
Thank you.
Thank. Poem बिएम येतं मुलांना? पोएम खूप चांगला आवडतं. ओके, है ना? मुलांना खूप छान वाटतं पोएम वगैरे, मस्त वाटतं.
चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, रेडी?
लहानपणापासून.
हा, ओके. Poem like
तुझी तर चड्डी चोरी केली पाहिजे. मधून जात आहे.
okay, twinkle twinkle little star.
Twinkle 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 Khanna.
हे कोण आहे?
हिरोईन आहे.
हे हिरोईन इथं काय करते?
मला आवडते.
जॉनी जॉनी माहिती आहे?
हो हो हो, जॉनी माहिती माहिती. हा हा, जॉनी लिव्हर.
जॉ जॉनी लिव्हर नाही, Johnny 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 yes papa eating sugar आणि telling like Uncle.
No aunty ji, no uncle ji.
या या अंकलजी कुठून आले मधी?
Aunty ji अकेली खडी थी.
अच्छा, ओपन your mouth. नाही उघडत, नाही उघडत.
तुम्हाला तर माहिती आहे, वास येता. हा,
आहेच सारखं बेशुद्ध का पडतोय तू?
तुला पडला पाहिजे.
भागो भागो करोना.
अबे नाही आलाय करोना. दो दोन मिनिटं थांब ना बाई, करोना नाही आलाय, दोन मिनिटं. ओके, हा सो इकडे इकडे मुलं पण आहेत चांगले आहेत, त्यांना पण आपण वरती बोलू. ओके, थोड्या वेळानंतर. ओके, माझ्याकडे पण टॅलेंट आहे. ओके, मी गायक आहे, मी सिंगर आहे. ओके, आणि मी गाणं गातो.
ट्रेन मध्ये,
ट्रेन ए ट्रेनमध्ये नाही, ट्रेनमध्ये मी मनापासून गाणं गातो.
कारण मेंदू नाहीये.
हे हृदयापासून आणि मेंदूपासून दोन्ही साईडून मी गाणं गाणार आहे. रेडी आहेस?
ओके
ओके, हा
रेडी, गा.
रेडी. हा गा. ओके, मोठ्यांसाठी गाणं आहे, मोठ्यांसाठी. ओके रेडी, <clears throat> Hindi गाणं. <clears throat> आई हो मेरे जिंदगी में तुम क्या अबे पन पनौती पनौती नाहीये, मी पागल आहे का?
कनौती गन
पनौती आहे. सॉरी सॉरी, दोन मिनिटं शांत बस प्लीज. ओके, दोन मिनिटं शांत बसायचंय.
का मॅगी बनाने वाला है?
या मॅगी नाही बनवत आहे. लास्ट लास्ट सॉन्ग. ओके, आणि याच्यानंतर आम्ही
कतली गली से घर जाएंगे.
ओके लास्ट सॉन्ग. जेवढे पण इकडे लेडीज आहे, जेवढे पण इकडे लेडीज आहे त्यांच्यासाठी हे गाणं डेडिकेटेड आहे,
डेडिकेट का स्पेलिंग सांग.
ओके, समर्पित आहे.
बघितलं इंग्लिश नाही येत आहे.
I can speak very well English. Okay,
जास्त बोलू नको, मला पण चायनीज येत आहे.
चा चायनीज येतं.
हा,
ओके, चायनीज बोलून दाखव जरा यांना, चायनीज बोलून दाखव.
हाका हाका नूडल्स
नो, हे काय?
चायनीज आपल्या नाक्यावरती मिळतं, मस्त आहे.
अबे चायनीज. ओके रेडी, सगळ्यांनी रेडी? ओके, सो जेवढे पण लेडीज आहे सगळ्यांसाठी हे गाणं डेडिकेट. आणि हे गाण्यामध्ये एक स्पेशालिटी आहे, सगळ्यांनी आपल्या हातात पदर किंवा रुमाल ठेवा. हे गाणं ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून पाणी येईल ना, ए डोळ्यातून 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 येईल.
नाही आलं तर नाकातून येईल.
थोडं सेन्सिटिव्ह सॉन्ग आहे थोडंसं. ओके, हिंदीमध्ये.
ओके
ओके, हा बोलू नका प्लीज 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 बोलू नका. चिठ्ठी आई है
किसकी?
गाणं आहे गाणं.
ओके
ओके, हा चिठ्ठी आई है. अबे रडतोय काय? दोन मिनिटं थांब ना, गाणं अजून सुरुवात झाली आहे.
ओके.
ओके, हा प्लीज. चिठ्ठी आई है, आई है, चिठ्ठी आई है.
सुसु आई है, आई है, सुसु आई है. गड़े टाइम के बाद गड़े जोर के साथ सुसु.